maharashtra राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार Jaykumar Gore भाऊ यांचे वडील भगवानराव रामचंद्र गोरे दादा यांचे आज पुणे येथे अल्पशा आजाराने निधन झाले. या निधनाची बातमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचल्यानंतर भाऊंच्या आणि दादांच्या चाहत्यांनी अक्षरशः boratwadi कडे धाव घेतली. दादांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य लोक येत होती. त्याचबरोबर man खटाव विधानसभा मतदारसंघातून हजारोच्या संख्येने लोकांनी दादांचं अंतिम दर्शन घेतले. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, सोला सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमदार सचिन पाटील, आमदार राहुल कुल, माजी आमदार राम सातपुते, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, धैर्यशील कदम, डॉक्टर संदीप पोळ, ॲडव्होकेट भास्करराव गुंडे गुंडगे अशा असंख्य मान्यवरांनी दादांचं अंतिम दर्शन घेतलेलं आहे. तसेच प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी सचिन पाटील, सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यामिनी नागराजन, गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे, तहसीलदार विकास अहिरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, Dahiwadi पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे तसेच विविध क्षेत्रातील प्रशासनातील अधिकाऱ्यांनी दादांचं अंतिम दर्शन घेतलेले आहे. तसेच पुष्पहार अर्पण केलेलं आहेत. सातारा जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, आपण पाहत आहात ते दृश्य आहेत समीर शेख दादांना पुष्पहार अर्पण करून दर्शन घेताना. अंकुशभाऊ गोरे, शेखरभाऊ गोरे आणि नामदार Jaykumar Gore भाऊ हे तीन मुलं दादांची आहेत. या तिन्ही मुलांनी वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक मिळवलेला आहे. अंकुशभाऊ गोरे हे एक उद्योगपती म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर शेखरभाऊ गोरे हे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत आणि सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य आहेत. दादांच्या कन्या सुरेखा पकाले या Dahiwadi नगर पालिकेच्या नगरसेविका आहेत. त्याचबरोबर भारती अंकुश गोरे, सोनल शेखर भाऊ गोरे आणि सोनियाताई अंक Jaykumar Gore या तिन्ही या तीन सुन सुनबाई त्यांच्या आहेत. दादांनी एक आदर्श कुटुंब घडवलेले आहे. दादांनी boratwadi ग्रामपंचायतीचे सरपंच, boratwadi विकास सेवा सोसायटीचे चेअरमन, त्याचबरोबर man taluka रेशनिंगदार दुकानदार संघटनेचे अध्यक्ष म्हणून काम केलेले आहे. आपण दृश्य पाहत ते पाहत आहात ते हर्षवर्धन पाटील यांनी दादांचं अंतिम दर्शन घेतलेलं आहे आणि अंकुश भाऊ, शेखर भाऊ यांच्याशी
हे शेखर
चर्चा करताना दिसत आहेत. दादांची अस्तित्वपणे त्यांनी हर्षवर्धन पाटील आपल्याला गोरेभाऊंशी बोलताना दिसत आहेत. दादांचा नातवंडाचा मोठा परिवार आहे. नातवंडांनी सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात नावलौकिक मिळवलेला आहे. दादांच्या निधनाची बातमी कळताच दादांचे चाहते मान खटाव तालुक्यातील अनेक आहेत, त्यांनी सुद्धा दादांचं दर्शन घेण्यासाठी हजेरी लावलेले आहे. चिन्मय कुलकर्णी हे दादांचं पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली पुष्पहार अर्पण करून अंतिम दर्शन घेत आहेत. Dahiwadi चे माजी नगराध्यक्ष सतीश दादा जाधव आपल्याला दिसत आहेत, दादांचं दर्शन घेत आहेत ते. वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांनी, प्रशासनातील अधिकाऱ्यांनी सुद्धा आज boratwadi येथे येऊन दादांचं दर्शन घेतलेलं आहे.
दादांच्या निधनाची बातमी कळाल्यानंतर सकाळपासूनच लोकांनी boratwadi ला धाव घेतली आणि दादांच्या निधनाने फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. दादांचे अनेक चाहते आज पोरके झालेले आहेत. रेशनिंगदाराचा मुलगा आज ग्रामीण विकास मंत्री होतो हे दादांनी पाहिलेलं आहे. दादांच्या घरापासून अंत्ययात्रेस सुरुवात झालेली आहे आणि या या अंत्ययात्रेमध्ये
जन्म असा लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी त्याचा सुगंध दरवळावा.
प्रशासनासह विविध स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, सरपंच, सोसायटी चेअरमन, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर, व्यावसायिक लोक मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत.
स्वर्गीय भगवानराव
राज्याचे जलसंपदा मंत्री यांनाही दुःखद बातमी कळताच त्यांनीसुद्धा थेट boratwadi गाठले आणि या अंत्यविधीच्या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि दादांचं दर्शन घेतले आणि पुष्पहार अर्पण केला.
श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होतात. विखे परिवार आणि गोरे परिवारांचं एक नातंच आगळं वेगळं
सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, दौंडचे आमदार राहुल कुल, माजी आमदार राम सातपुते, सचिन पाटील असे विविध क्षेत्रातील त्याचबरोबर विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी हजर होते.
असं पितृतुल्य व्यक्तिमत्व सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतात. त्यानंतर दौंडचे सन्माननीय नेते सन्माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचे परममित्र पुष्पचक्र अर्पण करून दादांना अभिवादन करतात.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील दादांना पुष्पहार अर्पण केलेला आहे. माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा यांनीही आपण दृश्य पाहत पाहत आहात ते राहुल कुल यांनी दादांना पुष्पहार अर्पण केलेला आहे.
यानंतर सन्माननीय सचिनजी पाटील आमदार महोदय पुरंदर, सन्माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी दादांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करतात.
रणजित दादा नाईक निंबाळकर यांनीही दादांना पुष्पहार अर्पण केलेला आहे. सचिन पाटील आमदार फलटणचे यांनीही दादांना पुष्पहार अर्पण केलेला आहे.
माजी आमदार सपकाळ साहेब, सन्माननीय सांगोल्याचे आमदार आदरणीय बाबासाहेबजी देशमुख हे या ठिकाणी पुष्पचक्र अर्पित करून माजी विधी या ठिकाणी संपन्न होते. मान्यवरांना माझी प्रार्थना असेल या ठिकाणी आपल्या आसनाची व्यवस्था केलेली आहे. मंत्री महोदयांना माझी विनंती असेल की आपण या ठिकाणी आपण आपल्या आसनाची व्यवस्था.
गोरे भाऊंचा फार मोठा एक आधारवड दादांच्या रूपाने हरवलेला आहे. कायम शाबासकीची थाप पाठीवर ठेवणारे दादा आज त्यांच्यामध्ये नाहीत याची खंत त्यांना आहे.
आपला निरोप घ्यावा लागला आहे. मी खटाव तालुक्याच्या वतीनं, माझ्या खटाव वासियांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी खटाव तालुक्याच्या वतीनं आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. ओम शांती.
एक मार्गदर्शकाची भूमिका दादांनी घेतलेली होती.
माजी आमदार दिनकर तात्या पाटील सांगली श्रद्धांजली अर्पित करतात.
म्हणूनच आज तिन्ही गोरे भाऊ आज वेगवेगळ्या क्षेत्रात एका उंचीच्या ठिकाणी कार्य करताना आपण पाहत आहेत.
गोरे बंधू आत्ता मला समजलं की दादांचं दुःखद निधन झालं. भगवानराव दादांचे चारही मुलं, दीपकभाऊ असेल, जयाभाऊ असतील, बाळासाहेब असतील, हे आणि माझ्या सांगली जिल्हा भाजपच्या वतीनं, सांगली विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आणि जयाभाऊ सांगलीतील माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं दादांना भावपूर्ण.
गोरे परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला. अतिशय संघर्षातून एक संस्कारक्षम पुढची पिढी घडवायचं काम आदरणीय दादांनी केलं.
यावेळी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर, माजी आमदार राम सातपुते,
त्यांच्या जाण्याने आदरणीय जयाभाऊ आणि पूर्ण परिवारावर अतिशय दुःखद प्रसंग आला.
सुंदरगिरी महाराज, सागर महाराज बोराटे
प्रत्येक टप्प्यावर मुलांना लीनता, नम्रता, शालीनता, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा कसा असावा हे त्यांनी खऱ्या अर्थानं शिकवलं.
अशा विविध मान्यवरांनी शब्दरूपी श्रद्धांजली वाहिलेली आहे.
संपूर्ण गोरे कुटुंबियांना ते दुःख सहन करण्याची शक्ती.
दादांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आज माण खटाव विधानसभा मतदारसंघातील तसेच maharashtra च्या कानाकोपऱ्यातून दादांचे चाहते आणि भाऊंचे चाहते आज आलेले आहेत.
तिन्ही मुलं अंकुजींच्यावर अधिकारी, उद्योजक अंकुशजी, राजकारणातील एक रत्न म्हणजे जयकुमारजी, युवा नेते आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सन्माननीय संचालक शेखर भाऊ, सर्वच मुलं विनम्रपणे आपल्या वडिलांना या ठिकाणी
माजी आमदार सदाभाऊ सपकाळ, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुरेंद्र गुदगे, मनोजदादा पोळ यांनीही दादांचं अंतिम दर्शन घेतलेलं आहे. तेही या कार्यक्रमाला उपस्थित होते.
विनंती असेल की आपण उभं राहायचंय आणि जागेवर उभं राहून आपण
सातारा, सांगली, सोलापूर अशा जिल्ह्यातील अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित होते.
श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सर्वांच्याकडून आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सर्वजण उभे राहिलेले असतील. आपले आपले मोबाईल फोन्स थोडेसे स्विच ऑफ करा, बंद करा. डोक्यावरच्या टोप्या असतील तर थोड्याशा काढल्या तरी चालतील. एक साथ सावधान.